नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचा ॲप डाउनलोड करा. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणजे माजी प्रदेशाध्यक्ष, आता हर्षवर्धन सपकाळ यांना केलेलं, त्यांनी असं काही वक्तव्य केलेलं एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या बाबतीत की त्यांनी आमच्या बरोबरती यावं आणि आपण मिळून मुख्यमंत्रीपद वाटून घेऊ, एकच तीळ सगळ्यात मिळून खाऊत वगैरे वगैरे जे आहेत. आता ह्याच्यातले म्हणजे हसायची गोष्ट अशी की हे नाना पटोले स्वतः भाजपमध्ये होते, आधी काँग्रेसमध्ये होते मला वाटतं, मग भाजपमध्ये गेले, मग परत काँग्रेसमध्ये गेले. त्यांचं त्यांच्या सोयीनं अपडाऊन चालू आहे. आणि त्यांचं असं आहे की ते <laughs> आपल्याकडे म्हणाय ना, आतमध्ये गेली तर बुंदी संपली आणि बाहेर येऊन बघितलं तर चप्पल चोरीला गेली. यांना असं वाटलं होतं की जेव्हा महाविकास आघाडी सत्तेवरती आली तेव्हा काही पदं मिळतील, ते यांना चांगलं अध्यक्षपद दिलेलं होतं विधानसभेचं, त्याचाही राजीनामा द्यावा लागला किंवा काय झालं ते अजूनही कळायला मार्ग नाही की नेमका ह्यांनी राजीनामा दिला कोणामुळे आणि दिल्याच्या नंतर करायचं काय होतं, कारण की त्या जागेवर दुसरं कोणी नेमलं नाही आणि ह्यांनाही कोणी मंत्रिमंडळात घेतलं नाही. बाहेर आली तर चप्पल गायब. पुन्हा निवडणुका झाल्या, कसे बसे स्वतः निवडून आले तर तिकडं महाविकास आघाडीचं तर नामोनिशान शिल्लक राहिलं नाही आणि ज्याच्यातून हे बाहेर पडले होते तो भाजपच प्रमुख पक्ष झाला. ज्या विदर्भातल्या देवेंद्र फडणवीसच्या विरोधात ह्यांचं सगळं एवढं होतं आणि तेच आता त्या पक्षाचे सर्वे सर्वा होऊन बसले, मुख्यमंत्री होऊन बसले, अशी नाना पटोलेंची अडचण. मी फक्त नाना पटोलेंपुरतंही बोलत नाहीये. नाना पटोले एक ठीक आहे समजा, जसं संजय राऊत काहीतरी बडबड करतात सकाळचा नऊ वाजल्याचा भोंगा, त्या पद्धतीनं नाना पटोले बोलायले. त्याच्यानंतर उद्धव ठाकरे तेव्हा फेसबुक लाईव्ह करायचे, काही ना काहीतरी बोलायचे. नंतर हे भरपूर स्टँडअप कॉमेडीचे कार्यक्रम आपल्याकडे भरपूर चालू आहेत, राजकीय स्टँडअप कॉमेडी. मुद्दा तेवढा नाहीये, फक्त मुद्दा असा आहे की ह्या पक्षांना सत्तेची सवय लागलेली आहे, सत्तेचं नशा, सत्तेचं व्यसन म्हणतात तसं, त्याच्याशिवाय हे राहू शकत नाही. विरोधी पक्ष म्हणून काम करायची ह्यांची तयारी नाहीये. असा मुद्दा का नाही म्हणले नाना पटोले की अजित पवारांना किंवा एकनाथ शिंदेला तुम्ही सोडून द्या यांची साथ, बाहेर येऊ, आपण सक्षम असा एक राजकीय पर्याय उभा करू, महाराष्ट्रभर फिरू, दौरे काढू. आत्ता शेतकऱ्यांचे प्रश्न तीव्र आहेत, पाण्याचे प्रश्न तीव्र आहेत, ह्याच्यावर बोलू, ह्याच्यावर काही नाहीये. तुम्ही यांची वक्तव्य बघा, गेल्या चार महिन्यात हे सरकार येऊन शंभर दिवस उलटून गेलेत. कुठल्याही सरकारला शंभर दिवस द्यावेत आणि मग त्याच्यावर टीका करावी असं म्हणतात पत्रकारांमध्ये, हा एक अलिखित संकेत आहे. त्याच्यामुळे आता ह्या सरकारचे शंभर दिवस उलटून गेलेले आहेत, नवीन अर्थसंकल्प आलेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये त्या अनुषंगानं काही ना काहीतरी लोकांच्या मुद्द्यावरती येऊन बोलावं, लोकांमध्ये जावं, ते सगळं सोडून देऊन हे अजूनही तेच जुनी रंगपंचमी खेळायला लागली.
अरे तुम्ही आमदार फोडाफोडी अजित पवार आणि एकनाथ शिंदे आले इकडे, काय होणार आहे? आता सध्या त्यांना अपक्ष ते सगळे म्हणून काहीतरी एकशे अडतीस आहेत, त्यांना सात आठ जागा पाहिजेत. जर तुम्ही त्यांना सत्तेसाठीच बाहेर बोलवत असाल तर सत्तेसाठी त्यांच्यातले काही जण निघून परत असलेल्या सत्तेच्या खुर्चीला चिटकून राहतील ना. सरळ साधी मुद्दा आहे. जर शरद पवारांचा पक्ष फुटू शकतो, उद्धव ठाकरेचा पक्ष फुटू शकतो आणि सरकार स्थापन होऊ शकतं, तर आता जे सध्याचा जो पक्ष आहे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, जर तुम्ही त्यांना बोलवणार असाल तर त्यांच्या पक्षातले आमदार सध्याची जी सत्ता आहे तिकडे राहू शकतील ना. म्हणजे इतकं साधं, म्हणजे ज्याला तर्क म्हणतो, सर्वसामान्य माणसाला कळू शकतो, तोही नाना पटोलेंच्या डोक्यात नाहीये, किंवा असला तरी त्यांना तरी पण ती मूर्खासारखीच बडबड करायची आहे. आणि त्याहीपेक्षा मुख्य म्हणजे हे जे दुखणं होऊन बसलेलं आहे तुमचं, आता तुमच्या हाताशी सेहेचाळीस आमदार आहेत, त्या सेहेचाळीस आमदारांना घेऊन काहीतरी करायचं ठरवा ना, करा ना. म्हणून म्हटलं की शंभर दिवस उलटून गेलेले आहेत, विरोधी पक्ष ताकदीनं एखादा मुद्दा घेऊन सरकारच्या पाठीमागे लागलाय. जेमतेम कुठला मुद्दा तुम्हाला सापडला की तिथलं जे स्थानिक भांडण होतं बीडमधलं आणि त्या धनंजय मुंडेंचा राजीनामा आला त्या प्रकरणात. खरं तर धनंजय मुंडेचा राजीनामा आला तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या ह्याच्यातला आला, त्याच्यामुळे भाजपला तर उलट बरं झालं, परस्पर काटा कटला. जे धनंजय मुंडे भाजपमध्ये होते त्यांनीच किरकिर केली, ते बाहेर गेले, डोक्याचा ताप झाले, त्याच्यानंतर ते स्वतः महाविकास आघाडीच्या काळामध्ये पण मुख्यमंत्री होते. जर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचा राजीनामा गेलेला असेल, त्याचा बळी गेला असेल, तर त्यांना बरंच झालं ना. ते पाहुण्याच्या काठीनं साप मारल्यासारखं विरोधकांनी बोंब केली म्हणून राजीनामा घेतला असं म्हणताय, तर आपल्या डोक्याचा ताप गेला. नाना पटोले हे लक्षात घेणार की नाही? आत्ताचे जे सध्याचे सत्ताधारी आहेत त्यांनी थंडा करके खाव या धोरणानुसार एकोणीसशे एकोणीसला दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी टांग मारली, आपले सगळे एकशे पाचच्या एकशे पाच आमदार इंटॅक्ट ठेवण्याच्या, शाबूत ठेवण्यामध्ये ते यशस्वी ठरलेत विरोधी पक्षात असताना सुद्धा. आणि तुम्ही सत्ताधारी असताना तुमचे पक्ष फोडलेले त्यांनी. जे आमदार बाहेर पडले ते सगळे मंत्री होते, त्याच्यातले सगळेच्या सगळे मंत्री बाहेर पडलेले आहेत, हे लक्षात घ्या मुद्दा. सरकारमध्ये असलेले सगळे मंत्री, कारण की ज्याला मंत्रीपद नाही तो फुटू पाहतो, मंत्री आहे तो चिटकून राहतो असं समजतो आपण. पण इथं तर पहिल्यांदा असं घडलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये पहिल्यांदा एकनाथ शिंदे गटाचे सगळेच्या सगळे मंत्री त्यांच्याबरोबर आलेले आहेत, मग अजित पवार त्यांच्याबरोबर सगळा सगळा पक्ष चाललेला आहे, हे कसं काय? नंतर तर मग पुन्हा विधानसभा निवडणूक झाल्या, लोकांनी शिक्कामोर्तब केले. हे सगळं महाभारत घडल्याच्या नंतर अजूनही नाना पटोले यांना जर शहाणपण येत नसेल तर बोलावं का? आणि आता मुद्दा जो आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचा आहे, विधानसभेचा नाही. तातडीनं महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूकही होणं नाही आणि आहे ती सत्ता पलटणंही शक्य नाही.
ज्या पद्धतीचं आकड्यांचं गणित विधिमंडळामध्ये अडकून पडलेलं आहे ते नाना पटोले त्यांचा पक्ष काँग्रेस यांच्या बिलकुल बाजूचं नाही, यांच्या स्वतःच्याही हातात काही नाही. अरे विधान परिषदेचा एक आमदार तुम्हाला निवडून आणता येत नाही अशी तुमची परिस्थिती आहे. आणि तुम्ही कशासाठी त्या दोघांना म्हणायला लागलात की तुम्ही इकडे या आमच्या बरोबर या आणि तुम्ही कसे अस्वस्थ आहेत काय? त्याच्यापेक्षा तुम्ही जनता किती अस्वस्थ आहे ते बघा ना. जर तुम्हाला सत्ता म्हणजे तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून सक्षम भूमिका निभवायची असेल तर तुम्हाला जनतेमध्ये जावं लागतं. त्याच्याशिवाय त्यांनी स्वतः हे सिद्ध करून दाखवलं ना. सचिन वाझेचं प्रकरण ज्या पद्धतीने, अनिल देशमुखांचं प्रकरण ज्या पद्धतीने परमवीर सिंह परमवीर सिंह रश्मी शुक्ला ती सगळी पालघरच्या साधूचं केलेली हत्या, हे सगळी प्रकरणं ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांनी लावून धरली, ज्या पद्धतीने जे मुख्यमंत्री तुमचे होते घरबसे मुख्यमंत्री म्हणून त्यांची प्रतिमा तयार झाली, फेसबुक लाईव्ह ते करत होते, ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेऊन पक्ष तर फोडलेच फोडले, पण पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याच्यावरती लोकांकडून शिक्कामोर्तब घेऊन सिद्ध करून दाखवलं ना. मग ही तुम्हाला संधी आज आज तुम्ही तुमच्या हातातले सेहेचाळीस का असे ना तेवढे, बरं पहिली गोष्ट म्हणजे तुमचं मुख्य विरोधी पक्ष नेता तर ठरवा. तिन्ही पक्ष मिळून एक कुठलं तरी नाव ठरलेलं नाही अजून सुद्धा. शंभर दिवस उलटून गेलेले, इथलंच नाही हरियाणातलं प्रॉब्लेम आहे. हरियाणामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेस सपाचट झाली, अजूनही त्यांना काँग्रेसला विरोधी पक्ष नेता ठरवलेला ठरवता आलेला नाही तिथे. नाना पटोलेंनी आधी आपल्या पक्षाचं देशभर आणि आपल्या राज्यामध्ये काय चालले किंवा आपल्या विदर्भात काय चालले ते जरा बघा, उघड्या डोळे बघा नीट, आणि नंतर तुम्ही एकनाथ शिंदे आणि त्यांच्याकडे अजित पवारांकडे लक्ष द्या. त्याच्याशी काय तुम्हाला देणं घेणं? तुम्ही कुठल्या पक्षात होते आधी सगळं विसरून आता तुम्ही कुठल्या पक्षामध्ये आहात? काँग्रेसमध्ये. आता तुम्ही त्या पक्षाचे ज्येष्ठ नेते बनलेले आहात ना, मग तुम्ही तुमचा पक्ष या येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कसा बळकट होईल याच्याकडे लक्ष द्या. त्याच्यावरची उसंतवाणी, नाना पटोलेंचा झालासे राऊत बोलण्याला ऊत येत असे. दादानी शिंदेंना लालूच पदाची दावी फुकटाची उगाचच. यांच्यापाशी कुठे आहे संख्याबळ जीभ वळवळ करी फक्त. नानाची नेहमी चुकलेली दिशा म्हणूनही दशा दाहलेली. काँग्रेसीचं कोणी ऐकेना नानाचे जाणती कामाचे काही नाही. नानाची चप्पल बाहेर हो चोरी आत बुंदी सारी संपलेली. कांत म्हणे ऐका नानाचा ठणाणा पडला उताणा डावसारा पडला उताणा डावसारा.
विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर ज्या पद्धतीनं विरोधकांचं राजकारण दिशा होऊन गेलेलं आहे, तेव्हा ज्या कोणाला आपलं स्वतःचं सत्तेमधलं स्थान, राजकारणातलं स्थान पक्क करायचं असेल त्याला उलट ही संधी आहे विरोधी पक्षात की त्यांना सगळ्या विरोधी पक्षाची एक मोठ बांधावी. आज तीन महाविकास आघाडीच्या नावाखाली म्हणून जे सेहेचाळीस आमदार आहेत त्यांची तरी किमान एक मोड मोठ बांधून प्रत्यक्ष विधिमंडळामध्ये ठामठोकपणे तुमचा विरोधी पक्ष नेता काम करतोय हे दिसू द्या. आणि बाहेर सुद्धा आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत, त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करा. ते सगळं सोडून देऊन तुम्ही अजूनही शिंदे कसे आश्व अस्वस्थ आहेत, अजित पवारांना कसं काही सुधरत नाही, देवेंद्र फडणवीस त्यांचं कसं नुकसान, आणि हेच जर बोलत राहिला त्यांना काही होणार नाहीये. त्यांनी ते सिद्ध करून दाखवले. म्हणून मी उदाहरण ते सत्तेवर असतानाच नाही दिलं, सत्तेवर नसताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी आपला पक्ष साबूत शाबूत ठेवून दाखवला. अजून काँग्रेस फुटलेली नाही अशा पद्धतीचे वक्तव्य करतील तर मला शंका आहे उद्या काँग्रेस जर फुटली तर आश्चर्य वाटून देऊ नका. इथेच थांबूया. धन्यवाद.